मुंबई उपनगर जिल्हा नियोजित समितीच्या माध्यमातून महिलांसाठी फिरत्या स्नानगृहाचं लोकार्पण सोहळा पार पडलाय. तर कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलंय. भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांच्या नेतृत्वात मुंबईत पहिल्यांदाच चालता फिरता महिलांसाठी स्नानगृह तयार करण्यात आलाय. तर बाहेर काम करण्यासाठी निघणाऱ्या महिलांसाठी ही सोय करण्यात आली आहे. रिक्षा चालवणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनाही याचा खूप फायदा होणार आहे. ज्यांना घरी जाण्याचा वेळ नाही मिळत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण म्हणजे ज्यामध्ये आमदार अतुल भातखळकर, कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नेतृत्वात आता महिलांसाठी विशेष चालता फिरता स्नानगृह बनवण्यात आलाय, ज्यामध्ये आंघोळही करू शकतो आणि महिलांसाठी कपडे धुण्याचीही व्यवस्था करण्यात आली आहे, जेणेकरून महिलांना कोणताही त्रास होऊ नये. तर आमदार अतुल भातखळकर आणि कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नेतृत्वात हे पहिल्यांदाच करण्यात आलंय.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, आमचे नेते आणि उपनगराचे पालकमंत्री माननीय मंगलप्रभात लोढाजींना मनापासून धन्यवाद देईन की नाविन्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत त्यांनी हे फिरते स्नानगृह केवळ महिलांकरता आणि ते सुद्धा अत्यंत हायटेक अत्याधुनिक पद्धतीचं या ठिकाणी जिल्हा नियोजनाच्या निधीतून उभं केलेलं आहे आणि ते उपनगरामध्ये विशेषतः या कांदिवलीमध्ये त्याचा महिलांकरता उपयोग केला जाणार आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करीन. याच्यामध्ये स्नानाच्या बरोबर कपडे धुण्याची पण सोय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एन जी ओच्या मदतीने आणखीन काही नाविन्यपूर्ण गोष्टीसुद्धा या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न राहील. मी पुन्हा एकदा मंगलप्रभात लोढाजींचं मनापासून आभार मानतो की एक नाविन्यपूर्ण कल्पना त्यांनी प्रत्यक्षात आणली आणि त्याचा पहिला लाभ हा माझ्या विधानसभेला कांदिवली पूर्वमधल्या लोकांकरता या ठिकाणी ते करून देतील.
एक वर्षापूर्वी माझे मित्र माननीय अतुल भातखळकर जे आमदार साहेबांनी मला सुचवला होता की तुम्ही जे पालकमंत्री म्हणून सबर्बन मुंबईचे डी पी पी सी फंडातून चलते फिरते शौचालय दिले आहे, चलते फिरते जिम दिले आहे, ते चलते फिरते स्नानगृहाची पण गरज आहे. म्हणून आम्ही दोघे जण एकत्र होऊन हा प्लॅनिंग केली. फंड सँक्शन झाला, महानगरपालिकाने पुढाकार घेऊन हा निर्माण करून घेतला. आता यामध्ये आपण बघू शकता की वॉशिंग पण आहे, स्नानगृह पण आहे, सर्व काही सुविधा आहे. मुंबईमध्ये चाली झोपडपट्टी जे विकसा विकासाच्या पूर्वी जे काही लोकांचे प्रॉब्लेम असते त्यामध्ये स्नानगृहाची पण महिलासाठी एक विशेष प्रॉब्लेम आहे. तर ते ते सोय माननीय अतुल भातखळकरजीच्या निर्देशानुसार महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकारने केली आहे. मी माननीय अतुल भातखळकरजी धन्यवाद देतो आणि सर्वांना आवाहन करतो की हा देशाची प्रथम चलता फिरता स्नानगृह आहे, तुम्ही त्या उपयोग करावा. गरज पडली तर अजून आपण मुंबईसाठी हा स्नानगृहाचं निर्माण करू.